नमस्कार, जय maharashtra. एक लहान मूल ज्यावेळेस शाळेमध्ये पहिलं पाऊल टाकतं त्यावेळेस त्याच्या मनातील भीती नाहीशी व्हावी म्हणून आपण त्याला सांगत असतो, अरे शाळा म्हणजे काय, तर शाळा म्हणजे ही आवडते मज मनापासून शाळा, ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा लाविते लळा जशी माऊली बाळा. जशी मी तुला घरी आहे एक आई म्हणून तुला छान संस्कार करत असते, तुला लळा लावत असते, तशीच तुझी शाळा आहे हे त्या चिमुरड्यांच्या मनामध्ये आपण भरवतो आणि तोच मनामध्ये एक विश्वास घेऊन, हो माझ्या आईसारखीच माझी शाळा आहे असा विश्वास मनामध्ये घेऊन ते चिमुरडं त्या शाळेमध्ये पाऊल टाकत असतं. पण badlapurमध्ये जी घटना घडली त्या घटनेने संपूर्ण maharashtra हादरलेला आहे. हो, एक आई म्हणून मलाही फार काळजी वाटते, कारण माझ्याही पदरामध्ये एक मुलगी आहे. मग आज maharashtraमध्ये या badlapurमध्ये जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या संदर्भात जी तीव्र निदर्शनं होत आहेत ती खरंच रास्त आहे, कारण या लोकशाहीमध्ये न्याय मागण्याचा, आपली भूमिका मांडण्याचा आणि अन्यायाविरुद्ध सजग नागरिक म्हणून या व्यवस्थेला जबाब विचारायचा अधिकार आपल्याला आहे. मग असं असतानाही सर्वोच्च न्यायालयाने आज जो maharashtra बंदची हाक देण्यात आली होती ती बेकायदेशीर आहे म्हणून हा बंद करता येणार नाही असं सांगितलं. सर्वोच्च nyayalay इतकं जागरूक आहे, मग बदलापूरकर त्या दिवशी जे इतकं तीव्र आंदोलन करून रेल रोको त्यांनी केलेलं होतं त्यावेळेस त्यांची मागणी होती की हो त्या नराधमाला आमच्या हातामध्ये द्या, ज्याने आमच्या मुलीवर atyachar केलेले आहेत, ज्याने आमच्या मुलीला त्रास दिलेला आहे त्याला आमच्या हातामध्ये द्या. मग त्यावेळेस आपली न्यायव्यवस्था कुठे जाते? आपली न्यायव्यवस्था 40 आमदार फुटून जातात त्यांना सत्तेवर बसवते. आपली न्यायव्यवस्था महिलांवर atyachar करणाऱ्या आमदारांना मंत्रिपद देते. आपलीच न्यायव्यवस्था, हो आपलीच न्यायव्यवस्था बेकायदेशीर सरकार कायदेशीररित्या चालवते. पण ज्यावेळेस एक सामान्य नागरिक खरंच घडलेल्या घटनेविरुद्ध काहीतरी दाद मागत असतो आणि ती घटना त्या chimukaliवर घडलेली आहे. अहो, maharashtraतील सगळ्या बहिणी तुमच्या लाडक्या झाल्या, त्यांच्या खात्यावर तुम्ही पैसे दिले, मग त्याच बहिणीची मुलगी तुमची भाची, ती भाची तुमची नाही, तिची सुरक्षितता तुमची सुरक्षितता नाही. ती बहीण ज्या बहिणीच्या खात्यावर तुम्ही 1,500 दिले, मग आता तुम्हाला तिला असं म्हणायचंय का, ताई तुझ्या खात्यावर 1,500 दिले आता काही मागू नको, ताई तुझ्या खात्यावर 1,500 दिले आता काहीच मागू नको, मी जसं म्हणेल तसंच तू वाग, तू असुरक्षित असली तरी या maharashtraत तू दाद मागू नको, हे तुम्हाला त्या ताईला सांगायचंय का? पण मला वाटतं या maharashtraतील समस्त महिला वर्ग, हो कारण हा maharashtra छत्रपती शिवरायांचा आहे, ज्यांनी रांझाचा पाठलागचा चौरंगा केला होता तो हा maharashtra आहे. हा maharashtra त्या आऊसाहेब जिजाऊंचा आहे, हा maharashtra येसुबाईंचा आहे, हा maharashtra तारा राणीचा आहे, हा maharashtra अहिल्यादेवींचा आहे, हा maharashtra सावित्रीबाई फुलेंचा आहे. हो, या महिलांनी महाराष्ट्रातील स्त्रीला सन्मानाने जगायला शिकवलं. शिक्षण घ्या, शिक्षण घेऊन तुमचा सन्मान वाढवा, या समाजाचा एक जागरूक नागरिक म्हणून त्या स्त्रीकडे पाहायला शिकवलं. मग त्या महाराष्ट्रातील कोणतीही स्त्री आज तुम्ही 1,500 दिले, ती तुमचे 1,500 घेतले म्हणून मुंडी कधीच होणार नाही. ती आज तुमच्याकडे न्याय मागत आहे. आम्हाला 1,500 नको, पण आम्हाला सुरक्षितता हवी आहे. हो, हा maharashtra थोरा मोठ्यांचा maharashtra, या महाराष्ट्राला सांस्कृतिक वारसा आहे. हा maharashtra छत्रपती शिवरायांचा maharashtra आहे. या महाराष्ट्रामधील प्रत्येक महिला ही सुरक्षितच असली पाहिजे. आणि हो, तुम्हाला जाग येत नसेल तर ती जाग आम्ही तुम्हाला आणून देऊ आणि त्यासाठीच हा maharashtra बंद होता. पण त्या maharashtra बंदला तुम्ही घाबरलात आणि त्यामुळं पण जरी बंद नसला तरी या महाराष्ट्रामधील प्रत्येक तो सजग नागरिक आंदोलन करत आहे आणि तो प्रत्येक नागरिक आज तुमच्याकडे न्याय मागत आहे, कारण तो न्याय त्याला मिळाला पाहिजे, तो त्याचा अधिकार आहे. जय हिंद, जय maharashtra.